मथुर जेवढा खोंडामध्ये पळणार बापच पळणार, आणि तो एखादा आपण कसा आपल्या मुलाला हाताला धरून चालवतो ना, तो तसाच मथुर चालवणार.
बरोबर बरोबर आहे. कुठेतरी बघतोय थोडासा वाद पण चालू आहे आपल्या क्षेत्रामध्ये, कुठेतरी पैऱ्यांच्या याच्यामुळं आज पैऱ्याला होकार किंवा नाकार त्याच्यामुळं, तर हा पण थांबला पाहिजे. कुठेतरी तुम्ही ड्रायव्हर आहे किंवा आम्ही यूट्यूबवाले, हा पण मुद्दा घेतला पाहिजे की ते गाडा मालकांमध्ये भांडणं नको व्हायला. काय बोलशील?
गा आजही तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी भुंगाना मथुर येईल त्या दिवशी गती बघा, ज्या दिवशी आकाश राऊत शेठचा शंभू येणार तेव्हा गती बघा, ज्या दिवशी सर्जा आणि मथुर पळणार तेव्हा गती बघा. ते आता आपल्याला फक्त हेच करायचे की दोन वेगळे झालेली माणसं आपल्याला एकत्र आणण्याचं काम करायचं आपल्याला. आता जसे हे दोन भाऊ एकत्र आले तसे अजून अजून दोन भाऊ आपण एकत्र आणून कुठेतरी यांचे एकमत झाले की अजून क्षेत्राला खेळ खेळायला मजा येईल.
बरोबर.
ते जे कमेंट करतात त्यांनी तुम्ही सगळ्यांचे फॅन राहा भावांनो, फक्त कमेंट करताना नीट करा जी जेणेकरून कोणाच्या मनाला लागेल. आज ज्याचा नंदी ज्याच्या दारात आहे त्याला राग येणारच की कोणी कमेंट कशीही करेल. तर त्यानंतर मेहरबानची गाडी भेटली आणि आकाश भाऊंची गाडी पळवायला लागलो तेव्हा विरोधात मथुरच्या विरोधात गाडी पळवली, त्यानंतर मथुरची सुद्धा गाडी भेटली. म्हणजे जेवढ्या गाड्या मला भेटल्या, आता उंबरलीचं वजीर, उंबरलीच्या वजीरची गाडी जेव्हा मी बनवलीला मांडली त्याच्यानंतर पिंटू शेट बोलले की आपली गाडी तू पळवत जा.
कुठेतरी मी बघितलंय आता मागच्या वर्षी पण काही गाड्या पळत नव्हत्या, तर त्यांच्या विरोधात कमेंट व्हायच्या, पण त्याच्यानंतर त्या गाड्या एकत्र आल्या ना, आपण बघितल्या, आणि एकत्र आल्यानंतर मग तुम्ही चांगले चांगले कमेंट केल्या. मग आज जरी त्यांच्यामध्ये वाद झाला असेल तर उद्या ते एकत्र येणारच आहेत. मग तुम्ही आता कमेंट चुकीच्या करता, याच्या मागे काय बोलायचं?
आता कालचीच गोष्ट, एक नंबर केला मथुर आणि शंभूने, तो सुद्धा मला आर्यन शेटनी फोन केला की आपल्याला मथुरसोबत पळायचे. मी शुभमला कॉल केला, तोही पेरा जुळून आला आणि काल यश भेटला, एक नंबर केला. की आता संदीप भाई माली झाले आपले अध्यक्ष आणि कानाशेठ पाटील झाले, यांच्या आता ते पैऱ्यात पडलेत, पण यांच्या शर्यती पूर्वीपासून होत आलेत, पण आता सुद्धा पैऱ्यात पळतात का? त्यांना सुद्धा माहिती आहे की हा क्षेत्र टिकवायचं आहे तर आपल्याला सगळं तर एकत्र येऊनच पुढे जायचं आहे.
काल फोन कॉलवर की एक काय म्हणतात दुरी झाली होती आमच्यामध्ये, म्हणजे एक थोडासा दुरावला होता आमचा मित्र. तर कुठेतरी आजच्या या पायऱ्यानुसार किंवा आजच्या एक नंबरनुसार आम्ही दोघं पुन्हा एकत्र येत आहोत. केला होतं मागच्या वर्षी ज्या वेळेला डोंगरिया उतरला होता ना, तर त्या वेळेला पण मथुर आणि डोंगरियाचं काही नियोजन चालू होता.
नियोजन झालेलं होतं तो
आज गाडी झाली ना तर जो जल्लोष होतोय तो कुठेतरी मला वाटतं थोडक्यात व्हायला पाहिजे, कारण प्रत्येकजण करता. आता मी प्रत्येक गाडा मालकाशी चर्चा करत असतो की काल त्याही केला म्हणून आज आम्ही केला, पण जे आधी केलंय ना त्याही पण नाही करायला पाहिजे आणि जे नंतर करतात त्याही पण नाही करायला पाहिजे. तुला काय वाटतं?
जे आपण उजव्या साईडला घालणार होतो, पण तोही नियोजन थोडा टालाटाल झाल्याच्या नंतर हे झालं. पण आता शंभर टक्के एकत्र पळणार. आता जसं तुम्हाला काल रिझल्ट भेटला असंच एकत्र पळून चांगलासा गुलाल घेणार आणि मग दोघांच्या बाईट तुम्ही सोबत बसून तुम्हीच घ्या.
बरोबर आहे. आता मी बघतोय नामांकित गाड्यांवर तू बसतो, म्हणजे छोट्या गाड्यांवर बसतो तुम्ही सांगितला, पण कुठेतरी जे नामांकित गाड्या आहेत ना, जसं आता मथुरची गाडी झाली, मेहरबानची गाडी झाली, वजीरची गाडी झाली, काही गा तुझे तुझे सहकारी म्हणजे ड्रायव्हर, मुंबईला खूप सारे ड्रायव्हर आहेत. बरोबर. आता सर्वांशी बोलणं होतंय का, का कोणाशी काही असा वेगळा दुमत आहे काही?
गाडा मालकांमुळे भांडणं नाही होत, भांडणं होतात. आता जे सहकारी असतात त्यांच्यामुळे वादवत होतात. आता तुम्ही पायरा केला माझ्या मल्हारचा आणि जर तुम्हाला न सांगता दुसऱ्याने पायरा केला, मग तो बोलतो मी शब्द दिला, तुम्ही बोलता मी शब्द दिलाय, मग त्याच्यामुळे आपला दोघांचा पायरा होत नाही. आणि आता तो कुठेही घाला तो पळणारच आहे.
तर ती गाडी लवकरात लवकर तुम्हाला पळताना दिसेल. आणि मथुर आणि शंभू जेव्हा आता मत आता शंभू खालीच येणार आहे, जंबू जेव्हा शंभू खाली येणार तेव्हा मथुर आणि महबूब तुम्हाला नक्कीच पळताना दिसते.
अ, नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे आपल्या सर्वांचा लाडका प्रसिद्ध, ज्याची चर्चा चालू आहे मुंबई बिंजोरला, असा एकमेव ड्रायव्हर सुरज ड्रायव्हर. आणि मला वाटतं खूप कमी वयाचा आणि त्यांनी या कमी वयामध्ये जी प्रसिद्धी मिळवली आहे ना, ती आपण त्यांना विचारूया आणि आत्तापर्यंत काही प्रवास राहिला त्याचा तो विचारूया. त्यानंतर आता तुम्ही एक दोन मैदानांना बघितलं तुम्ही, अ, आता पिसर्व्याचा जो मैदान झाला त्या मैदानामध्ये त्याच्या पायावर खूप मोठी दुखापत होती, तरीसुद्धा बऱ्याचशाच गाड्या तिथं पलवल्या त्यांनी. आणि मला वाटतं आता पायाचा त्रास अजून त्याचा थोडासा जास्त झालेला आहे. मला वाटतं टाके बसले आहेत पायाच्या ज्या अंगली आहे तिला, ते पण विचारूया आपण कसं काय आता पुढे किती दिवस विश्रांती घेणार आहेत का लगेच मैदानामध्ये निघणार आहेत. कारण मुंबई बिंजोर म्हटलं मित्रांनो की खरोखर एक आपल्या मुंबई बिंजोरची चर्चा व्हायला पाहिजे. तर ती चर्चा कशी होते, एखादी मोठी लढत झाली की त्या लढतीची चर्चा होते आणि चर्चा झाल्यानंतर ते अखंड सोशल मीडियावर त्याची एक दिवसभर रात्रभर किंवा येणाऱ्या काही दिवसापूर्वी नंतर सुद्धा चर्चा चालू असते आणि त्या चर्चेच्या मागं असते कुठं ना कुठं सर्वांची मेहनत. त्यानंतर गाडा मालक असतील, ती गाडी पलवणार असेल, ते पैरक करणार असेल आणि त्याच्यानंतर गाडी गुलालात ठेवणारा म्हणजे ड्रायव्हर. तर तुम्ही माझ्यासमोर बघू शकतात ज्यांनी खूप कमी कालामध्ये आपली ओळख या मुंबई बिंजोरला केली असे सूरज आहेत. सूरज, काय बोलशील प्रेक्षकांसाठी, काय सांगशील, तुझा पाय कसा आहे आता?
माझा पाय ओके. पहिले तर तुमचे आभार व्यक्त करतो, तुम्ही माझी विचारपूस करण्यासाठी, माझी बाईट घेण्यासाठी माझ्या घरी आले, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो मी.
बरोबर. आता तुझ्या पायाला नक्की काय झालं आणि कुठं झालं ते सांगा मला.
मी मैदानाची तयारी की चालू केलेली, मल्हारला घेऊन जायचं होतं आणि मल्हारला थोडंसं औषध पाजायचं होतं, लिव्हर टॉनिक त्याला एक आपले लिव्हर टॉनिक पाजायला गेल्याच्या नंतर पप्पा आल्याच्या नंतर तो मस्ती करायला लागला, तर मी व्यसन पकडून पुढे घ्यायला गेल्यावर त्यांनी उडी मारली ना पायावर पाय दिला.
बरोबर. आता इतका सारा मोठा तुला दुखापत झाली म्हणजे त्या दिवशी म्हणजे बघायला गेलं तर खूप मोठा त्रास होता तो, तरी पण मग तू मैदानाला त्या दिवशी का आला नक्की?
आता तुम्हाला सुद्धा मी बोललो की एम एम तुम्ही चला, मी येतोय काही करून, तर मी शब्द दिलेला होता. काय आपले खास माणसं होती, पैरे केलेले होते आणि मेन जो आपण या बैलगाडी क्षेत्रात जो मालकांचा विश्वास आपल्यावरती जो कमवून ठेवला आहे तो कुठेतरी कमी न व्हावासाठी आपण मैदानात गेलो. पहिले आपला मित्र माझ्या गावातला विकास भोईर, जयेश ड्रायव्हर झाला, हेवीच हॉस्पिटलमध्ये नेऊन ईश्वर पाटील यांनी नेऊन मी बोललो की बोलतो ते बोलले टाके मारायचे. मी बोललो आपण पहिले मैदानात जाऊ, त्यानंतर मैदानातून आल्याच्या नंतर बघू काय करायचं ते. मग गेलो, डॉक्टरला सांगितलं फक्त पेन किलरचे इंजेक्शन द्या, ड्रेसिंग करा, मी नंतर येतो बोललो. तर मग दुसऱ्या दिवशी मी टाके मारले,
बरोबर बरोबर. आता किती टाके बसले तुझ्या पायावर?
नऊ टाकेत पायाला.
बघा मित्रांनो, नऊ टाके पायाला बसलेत, म्हणजे मैदानामध्ये ॲक्सिडेंट नाही झाला त्याचा. कारण बऱ्याच जणांची आता चर्चा चालू होती की त्या दिवशी जे गाडीवर बसला संदीपभाई माली यांच्या त्या गाडीवर काही त्रास झाला की तसा काहीच नाही झाला. त्याला जो त्रास झाला तो म्हणजे त्याच्या बैलांनी इथं घरीच त्याचा पाय दिला होता. पण त्याची हिंमत बघा मित्रांनो, आज इतका मोठा एक पायाला त्याचा त्रास चालू होता आणि दुखापत म्हणजे अक्षरशः पायाची अंगली त्याच्या म्हणजे चिडली होती आणि कुठेतरी आठ ते नऊ टाक्यांचा ऑपरेशनसुद्धा डॉक्टरनी सांगितला, तरीसुद्धा त्यांनी सांगितलं की एक पेन किलरचा इंजेक्शन देऊन आजच्या दिवसापूर्वी मला सांभाळा आणि मी संध्याकाळी परत तुमच्याजवळ येतो. तर ते सर्व भान ठेवून त्यांनी मैदानामध्ये येऊन बऱ्याचशाच गाड्या गुलालामध्ये ठेवल्या ना. विशेष त्याची चर्चा झाली आपल्या सर्वांचे लाडके बैलगाडा संघटचे संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली यांच्या दावणीला नवीन जी खरेदी आलेली होती बिच्चू, या बिच्चू आणि मेहरबानची गाडी पलवली आणि कुठेतरी सूरजची चर्चा झाली. आता सूरज डॉक्टरांनी आत्ता काय सांगितले, किती दिवस थांबायला लागेल तुला?
काय नाही, डॉक्टर बोलले की तू ड्रेसिंग मारून तुला जे करायचं ते करू शकतो, फक्त खाण्यापिण्यावरती लिमिट ठेव, म्हणजे जेणेकरून भात असे पिकायची गोष्ट कोणती खाऊ नकोस.
बरोबर
तरी आपण आजचे दिवस रेस्ट केली, अजून दोन तीन दिवस रेस्ट करू, त्यानंतर बघू कसं वाटतं.
बरोबर. आता डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आता तुझं सगळे ट्रीटमेंट चालू आहे आणि त्या दिवशी तू मैदानामध्ये गेला पिसरवायच्या आणि तिथं बऱ्याचशाच गाड्या गुलामध्ये गुलालामध्ये ठेवल्या, मी सुद्धा बघितल्या.
हां,
मग त्याच्यानंतर घरी आल्यानंतर घरच्यांचा काय रिॲक्शन होता? कारण कुठेतरी आपल्या घरी पण आपली जी लोकं आहेत त्यांना पण एक चिंता असते की आपण इतका मोठा अपघात घेऊन आपण मैदानामध्ये जातो.
वडिलांची तर इच्छाच नव्हती. जोपर्यंत मी हॉस्पिटलमधून घरी नव्हतो आलो तोपर्यंत मल्हारला त्यांनी इथेच ठेवलेलं. मी मल्हार जेणेकरून अडीच दीड वाजता इथनं मल्हार भरला आहे आणि तीन वाजता मैदानात गेलो आहे. म्हणजे वडील बोलत होते की नको बोललो, पण आपण पैरा केला आहे, पैरावाला मैदानात आला, आपल्याला बैल घेऊन जाणार आहे. तर पप्पांनी पण शब्दाचा म्हणजे मान राखला आणि मैदानात घेऊन गेले.
बरोबर. म्हणजे कुठेतरी म्हणजे आपला जीव पण एक छोटी गोष्ट आहे असं आपण दाखवतो की हा नादापायी, काय बोलशील?
हा नादात काय आता आपण बघतोय की लोक शब्दाला फुटतायत, पण आपण आपल्या वडिलांनी आपल्या आजोबांनी आपल्याला शिकवणच तशी दिली आहे की काही झालं तरी शब्दाला कधी पलटी नको मारू आणि आपली नीतिमत्ता साफ ठेव, तू बरोबर पुढे जाशील.
बरोबर बरोबर. आता सूरज एक अजून एक आवर्जून प्रश्न घेईन. सर्व ड्रायव्हर माझ्या ती एक समान आहेत, काही त्यांच्या काही दुमत नाही, पण कुठेतरी आत्ताच्या घडीला ना मुंबई बिंजोरचे जे गाडा मालक आहेत ना, कुठेतरी त्यांची एक आवड झालेली आहे सुरज ड्रायव्हर, म्हणजे त्यांची एक पसंती झाली आहे सुरज ड्रायव्हरला. कारण कुठेतरी प्रत्येकाला वाटतं की सुरज ड्रायव्हर आमच्या गाडीवर बसावा, काय वाटतं?
आपण सर्वांना प्राधान्य देतो, लहान मोठा आपण कधीच भेदभाव नाही बाळगला. आपल्याला फक्त या क्षेत्रात पैसा नाही तर आपल्याला जेणेकरून चार लोक बोलली पाहिजेत की सूरज आलाय मैदानात, कसं आहेस काय नाही, विचारपूस केली तरी आपलं मन भरलं पाहिजे. मेन गोष्ट आपल्याला ह्या क्षेत्रात नाव टिकवायचं आहे आणि नाव कमवायचं आहे.
बरोबर. आता मित्रांनो सुरुवात कशी झाली या क्षेत्रामध्ये यायची? आता सूरज तुझं शिक्षण मेन बघा, तुझं शिक्षण कुठं झालं आहे आणि कितवीपर्यंत शिक्षण झालं आहे तुझं?
माझं शिक्षण आपले नेवाली नाका Pundalik Mhatre English memorial school आणि भालगावचे निलेश शेठ म्हात्रे यांची स्कूल आहे, तिथे मी बारावीपर्यंत शिकलो आहे.
म्हणजे इंग्लिश मीडियमला तुझं शिक्षण झालं आहे.
हां,
मग इंग्लिश मीडियमला शिक्षण झाल्यानंतर पण तुम्ही हा क्षेत्र का निवडला?
हा क्षेत्र आता जो छंद आहे तो लहानपणापासून छंद आहे. जिथनं मला सम म्हणजे समजतं झालो, मी आठवीला होतो तिथे, तेव्हा माझा राजन बैल पळायचा, तेव्हा वडील स्वतः पळवायची गाडी.
तो राजन बैला मी म्हशीवरून आणलेला, पण बैल एवढा पळायचा बेफान की बैला तोड नव्हता कधी. आज जर तो असता त्या बैलाच्या जीवावरती मी जास्त नाही सांगत, स्वतःची माझी एक गाडी असून बंगला बांधला असता, एवढा स्पीड होता बैलाला.
बरोबर. आता मी बघतोय नामांकित गाड्यांवर तू बसतो, म्हणजे छोट्या गाड्यांवर बसतो तुम्ही सांगितला, पण कुठेतरी जी नामांकित गाड्या आहेत ना, जसं आता मथुरची गाडी झाली, मेहरबानची गाडी झाली, अ, वजीरची गाडी झाली, त्याच्यानंतर अजून बऱ्याचशाच गाड्या अशा आहेत, आपल्या गोपालबाबा महाराजांचा लक्षाची गाडी झाली, अनेक साऱ्या गाड्या आहेत ना या एक नंबरमध्ये पळणाऱ्या गाड्या आहेत, कुठेतरी त्या गाड्यांवर तू आवर्जून आम्हाला दिसतो. अ, काय बोलशील, प्रेम मिळतोय हो?
ह्यो प्रेम, हा प्रेम म्हणजे आपले जवळचे मित्रच आहेत. आता मेहरबानची गाडी आम्हाला आशिष बालाराम पाटील आदई यांच्या बिरजा पळवायला लागलो, त्याच्यानंतर मेहरबानची गाडी भेटली आणि आकाश भाऊंची गाडी पळवायला लागलो तेव्हा विरोधात मथुरच्या विरोधात गाडी पळवली, त्यानंतर मथुरची सुद्धा गाडी भेटली. म्हणजे जेवढ्या गाड्या मला भेटल्या, आता उंबरलीचा वजीर, उंबरलीच्या वजीरची गाडी जेव्हा मी बनवलीला मांडली त्याच्यानंतर पिंटू शेट बोलले की आपली गाडी तू पळवत जा. असं करून म्हणजे प्रत्येक याला समजायला लागले की कसा कोणी, सगळे ड्रायव्हर आपलेच बा बांधव आहेत, भाऊ आहेत आपले. पण जेणेकरून मी कधीच कोणाच्या विरुद्ध जरी बसलो तरी त्यांना हात जोडून जाणार की त्यांना बोलणार नेक्स्ट टाइम आपण परत एकदा पैऱ्यात पळू किंवा काय करू. मी असे खूप जणांचे पैरे केलेत. आता कालचीच गोष्ट, एक नंबर केला मथुर आणि शंभूनी, तो सुद्धा मला आर्यन शेटनी फोन केला की आपल्याला मथुरसोबत पळायचे. मी शुभमला कॉल केला, तोही पेरा जुळून आला आणि काल यश भेटला, एक नंबर केला. जर दुखापत नसती तर कालचं चित्र ड्रायव्हरच्या जागी आजच्या जागी मी असतो आणि एक नंबर दिसला असता.
बरोबर, म्हणजे बोलणं झालं होतं शुभमचं की तू पण चल.
हां हां
बरोबर. आता सांगितलं की कुठेतरी मथुरच्या विरोधात आधी आकाश दादांची गाडी पलवली आणि त्याच्यानंतर बघ आज इतका मोठा यश, आज दोन गाडा मालक, कुठेतरी राहुल दादांची पण मुलाखत भरली काल फोन कॉलवर की एक काय म्हणतात दुरी झाली होती आमच्यामध्ये, म्हणजे एक थोडासा दुरावला होता आमचा हे मित्र, तर कुठेतरी आजच्या या पायऱ्यानुसार किंवा आजच्या एक नंबरनुसार आम्ही दोघं पुन्हा एकत्र येत आहोत, म्हणजे त्यांची एक बाईट कुठेतरी चांगली एक या पण मिळाली त्याच्यामध्ये, काय बोलशील?
ते आता आपल्याला फक्त हेच करायचे की दोन वेगळे झालेली माणसं आपल्याला एकत्र आणण्याचं काम करायचं आपल्याला. आता जसे हे दोन भाऊ एकत्र आले तसे अजून अजून दोन भाऊ आपण एकत्र आणून कुठेतरी यांचे एकमत झाले की अजून क्षेत्राला खेळ खेळायला मजा येईल.
बरोबर. आणि कुठेतरी ना जरी मला वाटतं आपला खेळ तो चाललाय, जरी आज एकत्र आले तरी उद्या गाड्या पण खेळा, असा आपला खेळ चाललाय, काय बोलशील?
शंभर टक्के. आता संदीप भाई माली झाले आपले अध्यक्ष आणि कानाशेठ पाटील झाले, यांच्या आता ते पैऱ्यात पडलेत, पण यांच्या शर्यती पूर्वीपासून होत आलेत, पण आता सुद्धा पैऱ्यात पळतात का? त्यांना सुद्धा माहिती आहे की हा क्षेत्र टिकवायचं आहे तर आपल्याला सगळं तर एकत्र येऊनच पुढे जायचं आहे.
बरोबर. आता तुम्ही बराचसा अनुभव घेतलाय, आता काही गा तुझे स- तुझे सहकारी म्हणजे ड्रायव्हर, मुंबईला खूप सारे ड्रायव्हर आहेत, आता ड्रायव्हरची संख्या किती आहे आता मला तू तुझ्या माध्यमातून सांग, कारण मला तर नाही माहिती.
दोनशेच्या प्लस ड्रायव्हर आहेत, प्लस ड्रायव्हर आहेत.
दोनशेच्या प्लस ड्रायव्हर. बरोबर. आता सर्वांशी बोलणं होतंय का, का कोणाशी काही असा वेगळा दुमत आहे काही?
काहीच नाही, काहीच नाही, सगळे आपले आहेत. आता सगळे म्हणजे सांगतात कुठे कोणाला, आता जेवढे आपल्या इथले आपल्या भागातले टॉपचे ड्रायव्हर आहेत, आता मैदानाला जाताना विशाल ड्रायव्हर आणि मी सोबतच असतो.
बरोबर.
आता पंकज झाला, कुणाल झाला, ज्ञानी मामा झाला, आपला गणपतदादा झाला. आता जेवढे यांना अनुभव आहे, यांचा अनुभव घेऊनच आपल्याला पुढे जायचं आहे.
बरोबर.
शेवटी त्यांनी ज्या द्वार बघितलेत, आता तुम्हाला सांगतो नव्याण्णव टक्के गाड्या बाहेर नाही जात. जेव्हा ते गाड्या पलवायचे ना तेव्हा नव्याण्णव टक्के गाड्या बाहेर जाणाऱ्या असायच्या आणि एक टक्का असायचा तो सीधा जायचा. पहिले जवळजवळ गाडीला बॅरिकेड नसायचे, बांध नसायचे, त्यांनी ठोकडी खाल्लेले आहेत म्हणून ते आपल्याला चांगले सांगतात. आज मेडिक्लेमचा विषय झाला, मेडिक्लेम पण कोण काढायला मागत नाही. पण सर्वांना एकच विनंती आहे की मेडिक्लेम काढा, जेणेकरून कसं तुम्हाला सुद्धा बेनिफिट भेटला पाहिजे कोणत्या गोष्टीचा. आज कोणाचीही परिस्थिती, आपण बैलगाडी क्षेत्रात आहे म्हणून कोणाची परिस्थिती एवढी नाही की लाख दोन लाख रुपये आपण सहज एका टेबलावरती ठेवू शकतो.
बरोबर. बरोबर आहे.
म्हणून सर्वांनी स्वतःची काळजी घ्या आणि जे आपले बोलतात ना की ज्यांना मोठा अनुभव आहे त्यांचा अनुभव सुद्धा आपल्या कामा येईल, की आपण नुसतं कॉलर टाईट केले आणि कोणाला आरेतुरेची भाषा केली असं नव्हतं.
बरोबर.
तो सांगतोय ना, तो आपण कुठे चुकलो असेल तरच तो सांगणार आहे, म्हणजे त्याचा ऐकून पुढे जा.
बरोबर. बरोबर. आता सुरुवातीला मागच्या सीझनपासून, आता मागच्या सीझनपासूनच आपण बघतो तुम्हाला जे हेल्मेट प्रोव्हाइड केले आपल्या बैलगाडा संघटनेने, कुठेतरी त्यांचा म्हणजे वापर कशा प्रकारे झाला आणि म्हणजे किती तो फायद्याला आला आपल्याला, काय बोलशील?
किती फायदा. आता रीटगडचा मैदान व्हायचं तुम्हाला तर माहिती आहे, पाऊस केल्यात, तिथे मी दोन वेळा पडलो, माझा हेल्मेट दोन ठिकाणी बेंड झालाय. म्हणजे जर हेल्मेट नसतं तर माझा डोकं बेंड झालं असतं, म्हणजे ब्लडिंग झाली असती, फुटलाच असता शंभर टक्के.
काहीतरी झालं असतात. बरोबर.
म्हणजे जेणेकरून आता लोक काय बोलतात की हातात घेतल्यानंतर काय की म्हणजे एकदम हे हलका, ह्याच्याने काय वाचणार आहे तू, अरे पण त्याच्याने थोडाफार बेनिफिट भेटतोच आपल्याला.
बरोबर.
का आता आदेश ड्रायव्हरचा जर तो हेल्मेट असता तर बिचारा आज आज आमच्यासोबत गाड्या पळवत असता.
बरोबर. कुठेतरी त्याला पण एक मोठी दुखापत झाली, तो निघून गेला.
दुखापत तो लवकरात आई माऊलीला आणि महादेवाला एकच विनंती आहे की तो लवकर लवकर क्लिअर होऊ दे. अजून तो बिचारा कोमात आहे, आता हालचाल करतोय, तो लवकरच कमबॅक करणार.
बरोबर. आता जसं आता आपला हा क्षेत्र चालू आहे, कुठेतरी बघतोय म्हणजे आपला मैत्रीचा पण खेळ चालू आहे, कुठेतरी ईर्ष्येचा पण खेळ दिसतोय, कारण मैदानामध्ये गेल्यानंतर तर त्याच्या मागे मला वाटतं जे गाडा मालक आहेत ना, हे आज गाडी झाली ना तर जो जल्लोष होतोय तो कुठेतरी मला वाटतं थोडक्यात व्हायला पाहिजे. कारण प्रत्येकजण करता, आता मी प्रत्येक गाडा मालकाशी चर्चा करत असतो की काल त्याही केला म्हणून आज आम्ही केला, पण जे आधी केलंय ना त्याही पण नाही करायला पाहिजे आणि जे नंतर करतात त्याही पण नाही करायला पाहिजे. तुला काय वाटतं?
जे बघा जल्लोष करता मर्यादा पुरताच केला तर चांगली गोष्ट आहे. आज तुम्ही जल्लोष केला पण त्याचाही बैल पडला म्हणून तो तुमच्याशी गाडी खेळलाय. तुम्ही एकत्र येऊन पैऱ्यात पळा, तुमच्या गाडीला अजून दोन पटीने गतीनं लागली ना तर बोला.
बरोबर.
तुम्ही पैऱ्यात येऊन पळा, तुझा बैल पळतोय त्याचाही बैल पळतोय, तुझ्याशी गाडी खेळला म्हणून त्याचाही बैल तेवढा पळतोय म्हणून तो गाडी खेळतोय. जर त्याचा उन्नीस वीस मध्ये बैल कमी पडला असेल तर गाडी पडणार आहे.
बरोबर. बरोबर.
जर तुम्ही एकत्र आले आणि तुम्ही एकजूट केली ना तर तुमच्या गाडीला अजून दोन पटीने जादा गती लागून पुढच्या टायमाला तुम्ही अजून मोठा गुलाल घेऊ शकता.
बरोबर. आता महत्त्वाचा मुद्दा सांगितला सूरजनी आणि कुठेतरी हे प्रयत्न सुद्धा चालू आहे सूरजचं. जरी आज मी ज्या गाडी विरोधात बसतो ना, तर उद्या त्या गाडीचा त्या बैलाला पैरा देऊन मी पुन्हा ही गाडी सुद्धा गुलालात ठेवतो. हा तुझा काय एक निष्ठा असते तुझी, काय बोलशील?
हीच निष्ठा आपल्याला बाळगायची आणि सर्वांना जेणेकरून आपल्याने जेवढा प्रयत्न होईल आपण तेवढे शंभर टक्के प्रयत्न करणार. आता तात्यांचा रामा झाला, आज तात्या असते तर तुम्हाला सांगतो ना बैल सूरज जे बोलेल तेच झालं असतं. आजही योगेश नाना झाला, संदीप नाना झाला, तेच करतात, पण तात्या असते तर अजून खेळायला मजा आली असते आणि तात्यांसंस्कार खेळ झाला पाहिजे. आजही विरुद्ध पडलो तरी वापस दुसऱ्या दिवशी पैऱ्यात, जसे आपले विष्णुबाबा झाले पडल्याचे, फडके झाले, सर्वांचा खेळ असं जुन्यासारखा चालू द्या. फक्त कोणी रागरोष नका ठेवू.
हा खेळ तिथपर्यंतच खेळ, मैदानातच रागरोष दाखवा, पण याच्या पुढे तुम्ही खांद्यावर हात ठेवून फिरा, कलिंगड एक सोबत का अजून खेळ खेळायला मजा आहे.
बरोबर बरोबर. आणि त्याचा कुठेतरी उत्तम उदाहरण बघितलं आपण कालचा जो एक नंबर झाला मथुर आणि शंभूचा, काय बोलाल?
ती गाडी खूप पहिले पळणार होती, पण कुठेतरी मथुरचे प्रे पेरे झाल्यामुळे ती गाडीला टालाटाल टालाटाल चाललेली. पण दोन्ही मालकांची अशी इच्छा होती की ही गाडी पळाल्यानंतर गुलाल घेणार. मी सांगितलं ही गाडी जेव्हा पळणार तेव्हा एक नंबर करणार, कारण का दोन्ही पब्लिकचे भिताडे, दोन्ही कुठनं येऊ दे शिस्तीचे बादशे आहेत.
बरोबर
आणि मथुर जेवढा खोंडामध्ये पळणार बापच पळणार, आणि तो एखादा आपण कसा आपल्या मुलाला हाताला धरून चालवतो ना, तो तसाच मथुर चालवणार.
बरोबर बरोबर आहे. कुठेतरी राहुल दादाची पण त्या दिवशी एक मुलाखत झाली. आता आत्ताचा जो काही पिरियड चाललाय तू बघतोय, थोडासा वाद पण चालू आहे आपल्या क्षेत्रामध्ये कुठेतरी पैऱ्यांच्या याच्यामुळं, आज पैऱ्याला होकार किंवा नाकार त्याच्यामुळं, तर हा पण थांबला पाहिजे कुठेतरी. तुम्ही ड्रायव्हर आहे किंवा आम्ही यूट्यूबवाले, हा पण मुद्दा घेतला पाहिजे की ते गाडा मालकांमध्ये भांडणं नको व्हायला, काय बोलशील?
गाडा मालकांमुळे भांडणं नाही होत, भांडणं होतात. आता जे सहकारी असतात त्यांच्यामुळे वादवत होतात. आता तुम्ही पायरा केला माझ्या मल्हारचा आणि जर तुम्हाला न सांगता दुसऱ्याने पायरा केला, मग तो बोलतो मी शब्द दिला, तुम्ही बोलता मी शब्द दिलाय, मग त्याच्यामुळे आपला दोघांचा पायरा होत नाही, अशी गोष्ट होते. म्हणजे जेणेकरून सर्वांना विचारपूस करा, तुम्ही सर्व बसा एक जागेवरती की दादा हा पायरा येतोय आपल्याला काय करायचं, किंवा तुम्ही ह्याला शब्द दिला तर आपण कसा पुढे पालायचं. हे शब्द बैल कोणी कोणाला मागतो, ज्याचा प्रत्येकाचा नंदी पळतोय तोच त्याला नंदी मागणार आहे की माझा नंदी तुझ्या जोत्यात एक नंबरला पळणार, आपण इथे इथे एक नंबर करू शकतो किंवा इथे गुलालात राहू शकतो, किंवा आपल्याला ह्या गाडीवरती ही गाडी झाल्याच्या नंतर आपल्याला आपण चर्चेत देऊ, आपली नंदी चर्चेत देतील.
बरोबर
असं करा, सगळ्यांना एकजूट करून सगळ्या गोष्टी करा, सर्व सर्व ठीक होईल एकदम.
बरोबर. आता सूरज, काही अजून बरेचसे मुद्दे आहेत आपल्या ते समोर आता येत चाललेले आहेत किंवा काही अजून चर्चा चालू आहे. आता मुंबई बिंजोरला जी शिस्त पद्धत लागली ना कुठेतरी, याच्या मागे आपला स म- मौलाचा वाटा कोणाचा, काय बोलशील?
शिस्तबद्ध म्हणजे आपली संघटना आहे ना, ही संघटना एवढी स्ट्रॉंग झाली आहे की आता कुठेतरी आपला एक चालन वलन चाललं. जर संघटना नसती ना तर तुम्हाला सांगतो ज्या एवढ्या आजपर्यंत शर्ती झालेत आणि ज्यांचे नंदी वरती आलेत ना हे एकही नसते आले. कारण का आजही बघा मालक वेगळ्या जागेवर राहिले, गुलाल झाल्याच्या नंतर कोण दंड टोपोट असं नका करू. हा आखाडा नाही, हा नंदींचा खेळ आहे, तर नंदींना करू द्या सिद्ध की मी काय आहे, माझा पलाचा जोर किती आहे.
बरोबर
आज प्रत्येकाचा नंदी, आज तुम्ही हारणार आहेत मी जिंकणार आहे. हा खेळ आहे ना, आखाडा आहे, जोपर्यंत आपल्या मनगटात दम दम आहे ना तोपर्यंत चालणार आहे.
बरोबर
आठ वर्ष पळणारी नंदी जास्त नाही, त्याची त्याची वय होती वीस वर्षाचं आयुष्य आहे त्याचा, आपल्यासारखं शंभर वर्षाचं आयुष्य नाही.
बरोबर आ-
आपली गॅरंटी कोण देऊ शकत नाही. आपल्या पस्तीस वर्षात झटका येईल किंवा पंचवीस वर्षात झटका येईल कोण नाही सांगणार. त्याला जेवढा पळायचं त्याच्या जीवावरती आपण उड्या मारून नाही होणार, तो उड्या मारतोय ना त्याच्या जीवावरती गुलाल घ्या आणि शांत राहा.
बरोबर. आता म्हणजे शांत राहा एक सांगायचं तात्पर्य बघा सुरजचं असं आहे की आठ वर्ष बैल आपला पळतोय तर त्या आठ वर्षामध्ये आपण स्वतःचं नाव इतकं करा की कुठेतरी इतिहासामध्ये आपल्या नावाची नोंद झाली पाहिजे. आता सुरजला अजून अजून एक प्रश्न घेईन मी.
आता तुझा हा प्रवास किती वर्षापासून चालू आहे?
माझा प्रवास पाच वर्षाचा. पहिली गाडी किशोरानंद पाटील यांचा बांडा काठीवरती गाडी अकललेली आणि शंकूशेठ पाटील यांची रायफल गाडी सामना सामना भेटलेला मला, पण पहिल्या आयुष्यात गाडी तात्यांची अकलली मी बिनजोडला.
बरोबर. आता असे कुठले गाडा मालक आहेत की अजून त्यांच्या गाड्यांवर तू बसला नाही?
हा गाडा मालक नाही, मुंबईचे सर्व गाडा मालक झाले, आपण सर्वांच्या गाड्या पळवलेल्या, सर्वांच्या ए टू झेड गाड्यांच्या सर्वांच्या.
सर्वांच्या. आणि पंढरीशेठ फडके यांच्या पण
त्यांची आपली मल्हारमध्ये सुद्धा त्यांचा फेरा काढला मी बादलचा.
बादलचा फेरा काढलाय.
हां
बघा मित्रांनो, मुंबईचं हे असं एकही गाडा मालक नाही की त्यांच्या गाडीवर सूरज बसला नाही. अजून सूरज बरेचसे आता मी लहान कोणाला बोलत नाही, म्हणजे आता उजिरात येणारे काही भविष्याचे स्टार असतील, म्हणजे जे छोटं गाडा मालक आहेत किंवा त्यांच्या दावणीला पडणारी काही बैलं आहेत, तर नक्कीच त्यांना सुद्धा अपेक्षा असेल की आमच्या आमची जोडी पण सूरजनी पलवावा, आणि ती मला वाटतं तू नक्की पूर्ण करशील. काय बोलशील कॅमेऱ्यासमोर बोल.
शंभर टक्के मी पळवतोच. आता तुम्ही कुठेही बघा, पाडगाव साईडला गेल्याच्या नंतर मी कोणत्या गाड्या पळवतो कोणत्या, मी जसे आपल्याला भेटेल आपण डायरेक्ट मोठा नाही झालो भाऊ. आपल्याला मी आमचा सागर ड्रायव्हर झाला, जय ड्रायव्हर झाला, यांच्यासोबत जायचो. जेव्हा लॉकडाऊनमध्ये शर्ती व्हायचे, सकाळी सातला घरातून निघायचो, तेव्हा आपल्या हातात काठी असायची, पण आपल्याला कोण फेऱ्यावर पण बसत नव्हता. आपण बघितलेला आहे प्रवास, आपण लहानाचे मोठे झालो. आता सागर ड्रायव्हर म्हणजे आमचा गोरपे गावाचा पहिलाही त्यांनी नाव रोशन केलं, जयेश ड्रायव्हर झाला. वापस कसं हे जेव्हा मोठे होताना बघितले ना आपण डोळ्यांनी, कोण सर्व ड्रायव्हरांची प्रामाणिकता मेन पाहिजे या क्षेत्रात. जर प्रामाणिक असेल ना तर यशाची पायरी बरोबर आपल्या पायाशी येणार, आपल्याला जायची गरज नाही, यशाची पायरी आपल्याकडे येणार, फक्त पाय ठेवायची गरज आहे, फक्त प्रामाणिकता बाळगा.
बरोबर बरोबर बरोबर. आता अजून एक पडद्याच्या पाठीमागचा प्रश्न घेईन. आता मला तर नाही माहिती अशा गोष्टी होतात का नाही होतात, आणि आणि असे व्हायला पण नको. आता तू बसले एखाद्या गाडीवर, समजावं आता तुझ्या तू या ही गाडी पण पलवलेली आहे, ती गाडी पण पलवलेली आहे, तर कधी असा एखाद्या गाडा मालकाचा कधी कॉल आलाय का तुला का सूरज आपल्याला ही गाडी समजा आपण तू गाडीवर या बसलेला आहे तर ही गाडी तुला विजयाची करण्याची आहे आणि हिच्यावर पण काहीतरी असं म्हणजे चला तुम्हाला पैशाची लालच देऊन असं काही झालं आहे का कधी?
लालचचा विषय भाऊ बघा, लालचचा विषयच राहिला नाही.
बरोबर
आज जी कमिटी शर्यती ठेवते, आपला उसरणं झाला, बोनवली झाला, कर्जत बघायला झाला, तिथे तीन कॅमेरे असतात.
बरोबर आहे बरोबर
कॅमेरे आवश्यक आहे, प्रत्येक माणूस लाईव्हला बघतोय. आता मीही घरी गेलो, माझी फॅमिली पूर्ण बघते की लाईव्हला काय, लाईव्हला तुम्हाला दिसतोय तरी तुम्ही जर ड्रायव्हरला ब्लेम करत असाल ना तर ही तुमचा साप म्हणजे चुकीची गोष्ट आहे.
बरोबर बरोबर
आणि ड्रायव्हर पहिली गोष्ट जो नंदीवर बसेल ना, मी तर सांगतो, मी जर अजूनपर्यंत बघितलं नाही की कोणता ड्रायव्हर मॅनेज झालेला आहे. कारण का बघा, आज ह्याची गाडी पळवायची, माझ्या दारात ही एवढी बैल आहेत, अजून दोन घरी आहेत, जर मी त्यांच्याशी गद्दारी करणार तर माझ्याशी कोणतरी गद्दारी करणार.
बरोबर आहे.
आणि हा तुम्हाला सुद्धा आता ही लाईफ आहे, तुम्ही आता जे फेस करता ना ते पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगलं होईल किंवा वाईट होईल हे कोण नाही सांगू शकत. पण जर तुम्ही चांगलं केलं ना तर मी तुम्हाला आता लिहून देईल की तुमच्यासोबत चांगलं होणार.
नाही सांगू. बरोबर
पण ड्रायव्हरला ब्लेम करायचा विषय ही साप म्हणजे नाही, खोटीच गोष्ट आहे. कारण का तुमच्याकडे लाईव्ह कॅमेरा आहे, तुम्हाला सगळं काही दिसणार आहे स्पष्ट. ते तुमच्यावरती हे आहे की कोणाचं कसं आहे ना, तुमच्या ती गाडी मारायची, तुझ्या गाडीवर ड्रायव्हर कोण पाहिजे, तुझी कोणाला चालाकी जास्त आहे किंवा कोणाला हे, तुमचा विश्वास पाहिजे त्या ड्रायव्हरवरती, असा विषय.
बरोबर बरोबर.
आता माझ्यासोबत सुद्धा झालेली ही गोष्ट, कोण जेव्हा आपली गाडी झाली, मी नाव नाही घेणार, पण भाईन संदीप भाईंना स्वतःना सांगितलेलं की सूरजला नका बसू, गाडी नाही मारणार. भाईने सांगितलं, मी त्याला रात्री कॉल केला, मी सूरजला गाडीवर बसवणार, ते हरो जितो तो पोरगा जाणो आणि माझी पोरं जाणो, ती माझं नंदी आहे. पण भाईला मी एक छकड्यात तो गुलाल घेऊन दिलेला, तेव्हा भाईने स्वतःने येऊन फर्स्ट टाइम एवढा मोठा व्यक्ती जर आपल्याला येऊन मिठी करतोय, आपले हक करतोय, तर हीच गोष्ट आपल्यासाठी पुरेशी आहे, कारण का त्यांचा आशीर्वाद आपल्याला भेटतोय.
बरोबर
आज जर त्यांना एवढे कॉल जाऊन सुद्धा त्यांनी आपल्यावर गाडीवर बसून त्यांनी गाडी झाल्यानंतर सांगितलेलं की अशी अशी विस्त माझ्यासोबत गोष्ट झालेली होती, तर मग आपल्याला कुठे म्हणजे वाटतो की नाही यांचा विश्वास आपण घेतलाय, म्हणून त्या दिवशी सुद्धा एवढी जखम असून मी बाईंच्यासाठी त्या मैदानात गेलो. आणि उसरण्याच्या मैदानाच्या दिवशी मला साडे अकरा वाजता कॉल आला की आपला बिच्छू येणार आहे, तुला मैदानात जायचं आहे आणि गाडी पळवायची आहे.
बरोबर
मी बाईंसाठी मैदानात आलो, पण बाईंची काही गाडी झाली नाही, मग मी अंजीरची गाडी पळवली ना रिटर्न आलो, रिसेंट मैदान झालं.
बरोबर. आता उसाटण्याचं रिसेंट जो मैदान झालं होतं, बरोबर मैदान. आणि मित्रांनो आपण बघितलं असेल बिच्चू पण होता आणि मला वाटतं अंजीरची गाडी सूरजने पळवली. आता सूरज, आपला हा खेळ खूप चांगला चालला आहे, अजून आपला हा खेळ अजून चांगला कसा कुठल्या दिशेने होईल आणि जसं प्रत्येकाने त्यांचा सहभाग द्यायला पाहिजे, जसं मी असेल, तुम्ही ड्रायव्हर असतील, काही सुट्टी मेकर असतील, गाडा मालक असतील, आयोजक असतील आणि पूर्ण संघटना, म्हणजे आपला खेळ अजून चारी दिशेने पसरावा, काय वाटतं तुला?
चार दिवसांनी तर भाऊ हा खेळ आता जेवढी क्रेज वाढली आहे ना, खूप क्रेज वाढली आहे. फक्त कसा आता तुम्ही माझ्यापेक्षा थोडे हे झालेत, हा तुम्ही माझ्या एजमधून गेलेत, ही एज आहे ना आताची जी यंग पिढी आली आहे ना, यांचं रगत हल्ली गरम आहे. कसा कोणाला काय बोलायचं, पण यांना हे माहिती नाही की पुढे जाऊन काय होणार आहे. कोणतीही वादावादीला पाच मिनिटं पक्की झाली, पक्की मिनिटं पाच मिनिटं वादावाद करणार आहे तुम्ही, आणि सरसला सर कुठेही भेटणार आहे.
बरोबर
तर माझी गोष्ट काय, तुम्ही तिथे वादावाद करताना तुम्ही डोक्यावर बर्फाची लादी ठेवणं विचार करा, कोणतीही गोष्टीचा विचार करा आणि मग पुढचा पाऊल उचला. तो ज्या तो काय बोलतोय ना, तुम्ही चला हारले, तुम्ही खाली मान घालून जा, पुढच्या टायमात बैल चांगला घाला, गाडी मारा, तुम्ही थोडासा जल्लोष करा, गुलाल टाका, झाला, परत पुढच्या मैदान त्याच्या गल्ल्यात पळा ज्याने तुमची गाडी मारली, तुम्हाला पैऱ्याची अडचण नाही येणार, तुमचा बैल पळतोय, त्याचा नंदी पळतोय, शंभर टक्के तुमचा गुलाल होणार, पैऱ्यात येणार, भांडणं नाही होणार.
बरोबर बरोबर
आणि संघटना आहे सर्व गोष्टींना सक्षम, काहीच विषय नाही राहिला आता.
बरोबर. म्हणजे कुठेतरी सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला हा मुंबई बिंजोर असेल, कारण आपला बोलला तर मी मुंबई बिंजोरच आहे, त्याला अजून पुढे न्यायचं आहे.
शंभर टक्के
आता पायाची दुखापत, आता पुन्हा एकदा पायाच्या दुखापती येऊया, काही दिवस थांबणार आहेत, अजून किती दिवस थांबशील, काय बोलशील?
थांबायचं तर हेच ना होत. आता तुम्हाला सांगू, हे हो एक हे आता मी कंट्रोल केला त्या दिवशी स्वतः नाही बसलो गाड्यांवरती, पण आता डॉक्टरला विचारून आज ड्रेसिंगला जाणार आहे संध्याकाळी, डॉक्टर काय बोलतो त्या सल्ला घेईन आणि मग काय ते निर्णय तुम्हाला सांगेल. पण कधी किती बसतो कंट्रोल केलं ते नाही सांगू शकत.
बरोबर बरोबर. आता पुन्हा शेवटचा प्रश्न घेतो आपण, आज जास्त मोठी मुलाखत नाही घेऊ, कारण कुठेतरी आता त्याला पण त्रास होतोय पायाचा. हा मुलाखत घेण्याचा मुद्दा एकच आहे मित्रांनो, कुठेतरी त्याच्या पायाला जी दुखापत झाली होती ना, ती रील्स आपण बघितल्या, काही शॉर्ट व्हिडिओ बघितले, त्याच्या मुलाखती बघितल्या, त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे आपल्याला माहिती नाही झालं नक्की काय घडलंय.
तर आता जी कालची गाडी झाली मथुर आणि शंभू, आता आकाशदादांची कुठेतरी मुलाखत पण झालेली आहे की येणाऱ्या कालामध्ये मुंबई बिंजोरला पण ही गाडी पळणार आहे, काय वाटतं तुला?
शंभर टक्के शंभर टक्के ती गाडी पळणार. आणि असे ते तुम्हाला तर माहिती आहे आकाश शेठ यांच्याकडे तर कुठनं एकशे एक बैल येतो, म्हणजे मुंबई महाराष्ट्रात ते कुठनंही बैल आणू शकतात.
बरोबर आहे,
आणि मथुर चारी खांदीचा बादशाह, त्याचा काही विषयच राहिला नाही आता, तो कुठेही घाला तो पळणारच आहे. तर ती गाडी लवकरात लवकर तुम्हाला पळताना दिसेल. आणि मथुर आणि शंभू जेव्हा आता मत आता शंभू खालीच येणार आहे, जम्बू जेव्हा शंभू खाली येणार तेव्हा मथुर आणि महबूब तुम्हाला नक्कीच पळताना दिसतील.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मला असं ऐकायला होतं मागच्या वर्षी ज्या वेळेला डोंगरिया उतरला होता ना, तर त्या वे- वेळेला पण मथुर आणि डोंगरियाचं काही नियोजन चालू होता.
नियोजन झालेलं होतं तो पण, पण थोडा विषय असा झाला की डोंगरिया डावा साईडने कमाने म्हणजे डावी साईडून आतून जास्त पळायला लागला, पण आपण मथुरवरती रिस्क नव्हतो घेऊ शकत की डावा खांद पब्लिकला मथुरला घालू, आपण उजव्या साईडला घालणार होतो, पण तोही नियोजन थोडा टालाटाल झाल्याच्या नंतर हे झालं. पण आता शंभर टक्के एकत्र पळणार. आता जसं तुम्हाला काल रिझल्ट भेटला असंच एकत्र पळून चांगलासा गुलाल घेणार आणि मग दोघांच्या बाईट तुम्ही सोबत बसून तुम्हीच घ्या.
बरोबर आहे. आणि प्रे प्रेक्षकांची पण इच्छा आहे, आता तू कमेंट बघितले असतील, कुठेतरी अजून सारी गाडा मालक एकत्र यावा, जसा भुंगा आणि मथुर पण एकत्र यावा अशी पण इच्छा आहे.
ती सुद्धा गाडी लव ती गाडी सुद्धा लवकरच पळणार आहे. दोन्ही मालकांचा काहीच विषय नाही आहे, विषय फक्त जे कमेंट करतात त्यांनी तुम्ही सगळ्यांचे फॅन राहा भावांनो, फक्त कमेंट करताना नीट करा जी जेणेकरून कोणाच्या मनाला लागेल. आज ज्याचा नंदी ज्याच्या दारात आहे त्याला राग येणारच की कोणी कमेंट कशीही करेल, तर फक्त क-, तुम्ही कमेंट चांगल्या करा की एकत्र या. शंभर टक्के मुंबईचे एकशे एक गाडा मला किती विरोधात असले तरी एकत्र येऊन तुमच्या मनो मनोरंजना खातीर शंभर टक्के पळणार आणि शंभर टक्के चांगला एकशे एक टक्का गुलाल घेऊन दाखवणार.
बरोबर आहे. आता कमेंटचा एक शेवटचा मुद्दा घेतो, तू घेतलाय कुठेतरी बघा आज या कमेंट होतात अं, सूरज, कुठेतरी मी बघितलंय आता मागच्या वर्षी पण काही गाड्या पळत नव्हत्या तर त्यांच्या विरोधात कमेंट व्हायच्या, पण त्याच्यानंतर त्या गाड्या एकत्र आल्या ना, आपण बघितल्या, आणि एकत्र आल्यानंतर मग तुम्ही चांगले चांगले कमेंट केल्या. मग आज जरी त्यांच्यामध्ये वाद झाला असेल तर उद्या ते एकत्र येणारच आहेत. मग तुम्ही आता कमेंट चुकीच्या करता, याच्या मागे काय बोलायचं?
कमेंटच नका, तुम्ही कमेंट चुकीचा, तुम्ही तुम्हाला सांगतो एकदा बोललेली गोष्ट आपण आणि बंदुकीने चाललेली गोष्ट हे कोण रिटर्न नाही घेऊ शकत. म्हणजे तुम्ही बोलायच्या पहिलेच विचार करा कोणतीही गोष्ट. आज तुम्ही जे कमेंट करता ते रिटर्न तुम्ही चार लोकांनी वाचल्यानंतर रिटर्न नाही घेऊ शकत, का ते चार लोकांच्या माइंडमध्ये ती राहिलेली असते की हा हा या नंदीला असा बोललाय, त्या नंदीला तसा बोललाय. तुम्ही सगळे नंदीचेच फॅन आहेत की कोण हे नाही आहे की कोणतं बैल हे ना, ते सगळ्यांचे नंदी चांगलेच पळतात, सगळ्यांचे टॉप पळतात. आजही तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी भुंगाना मथुर येईल त्या दिवशी गती बघा, ज्या दिवशी आकाश राऊत शेठचा शंभू येणार तेव्हा गती बघा, ज्या दिवशी सर्जा आणि मथुर पळणार तेव्हा गती बघा. सगळे नंदी एकत्र आल्यानंतर गती आणि म्हणजे बघायला नजरिया एकदम हे म्हणजे भावूक होतो की एंटरटेनमेंट की एक्साइटमेंट होतो की कधी म्हणजे एकदाची गाडी सुटते आणि आम्ही कधी बघतोय.
बरोबर, म्हणजे एंटरटेनमेंट होतं माणसं
तुम्ही बघू शकता की एक नंबरची गाडी खाली गेल्यानंतर किती प्रेक्षक वर्ग म्हणजे आतुरता करतो की आता गाडी येणार किंवा नंतर गाडी येणार ना, कशी गती लागणार आणि कोण गाडी मारणार याच्यानंतर.
बघतो. बरोबर.
आणि जो जल्लोष होतो तोही जल्लोष बघा तुम्ही. आता भाईंचा जल्लोष झाला, राहुल भाईंचा, पहिल्याचा जल्लोष बघा आणि आताचा जल्लोष बघा.
ते सुद्धा सर्वांना एकत्र आणायला बघताय. त्यांना सुद्धा समजतो की हा क्षेत्र आपला पुढे गेला पाहिजे. तसंच सर्वांना पुढे जा, फक्त कमेंट कोणीही चुकीच्या करू नका, सर्वांना एकत्र आणायचा प्रयत्न करा. हा क्षेत्र अजून पुढे जाईल. आणि तुम्हाला सांगतो एकशे एक बैल आहे महाराष्ट्रात मुंबईमध्ये, तो सुद्धा बैल इथे येऊन तुमचं मनोरंजन करेल. तुम्हाला आतुरता वाढेल की आता हा बैल आला, आता गाडी कोणाशी होणार ना का नाही होणार. फक्त कमेंट नीट करा, कोणाच्या मनाला लागेल असं काय वागू नका आणि कोणाला काय बोलू नका.
बरोबर. चला मित्रांनो, बरेचसेच मुद्दे सूरजकडनं आपण उजेरात आणले आणि कुठेतरी मला पण अ, काही गाडा मालकांचे कमेंट येत होत्या की म फोन येत होते की असे असे मुद्दे यायला पाहिजेत समोर. तर नक्कीच आता जसं आता आपण सर्व गाडा मालक बघितले आहेत, याच्या पुढं पण अ, जसं आता तुम्ही बघितलं असेल अ, राहुलभाई आणि पंढरीशेठ फडके यांच्यामधला वाद होता, तो पण आता राहुलभाई सांगतात की कुठेतरी आम्ही एकत्र पळणार आहेत. तर हा खेळ आहे मित्रांनो, याच्यामध्ये कुठले गाडा मालक कुठल्या दिवशी एकत्र येतात ना याच्या मागे कोणी काही सांगू नाही शकत. म्हणून आपण जे कमेंट करतो ना, कुठेतरी बघा कमेंट केल्यानंतर ना एखाद्या घरचा गाडा गाडा मालकाचे जे घरचे लोक आहेत ना ती लोकंसुद्धा त्या कमेंट वाचत असतात. तर त्याच्यामुळं कुठेतरी प्रत्येकाला त्रास होतो या गोष्टीचा. आणि राहिला सूरजचा विषय, आता सूरजला आपण विचारलं आहे त्याची तब्येत कशी आहे आणि त्याचा पायाचा त्रास पण तुम्हाला सांगितला आहे. आणि लवकरच जास्त दिवस त्याला पण तो सांगतो मला राहायचं नाही या क्षेत्रामध्ये, कारण या नादामुळं ना कुठेतरी आपल्याला घरचे संबंध पण साईडला ठेवून फक्त हा नाद जोपासायला लागतं. तर लवकरच त्याचा पण कमबॅक होतोय. आणि आता शेवटचा प्रश्न की तुझ्या दावणीला ही तीन बैलं असलेली यांची नावं सांग, मल्हार तर माहिती आहे आम्हाला.
हा मोठा मल्हार हा सुंदर आहे, त्याला मी कत्तूर बोलतो आणि तो भारत. दुसरा छोटा मल्हार घरी आहे, किस्मत घरी आहे. आणि आपली चार पाच पोरं असतात ते सगळे नियोजन करतात. विकास भोईर झाला, मोहित खाटे, ईश्वर पाटील, ऋषिकेश पाटील, जयेश ड्रायव्हर, सागर ड्रायव्हर, रोहन पाटील, अशी आहेत छोटी थोडीफार मुलं, ते सगळे करतात. बाकी काय आपलं सगळं चाललंय नीट. सर्वांचा आशीर्वादाने पुढे जायचं राहायचं आणि सर्वांचा आशीर्वाद घेऊन आपलं नाव टिकून ठेवायचं बस.
बरोबर. चला मित्रांनो, भेटू आता पुन्हा.
धन्यवाद तुमचंसुद्धा.